Ulhasnagar महानगरपालिकेच्या नवीन आयुक्तपदी I S अधिकारी manisha awhale यांची नियुक्ती. यापूर्वी आव्हाळे यांनी पुणे स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केले आहे. आयुक्त विकास ढाकणे यांच्या बदलीनंतर अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्याकडे आयुक्तपदाचा तात्पुरता पदभार दिला होता. त्यानंतर सतरा जानेवारीला नवीन आयुक्तपदी manisha awhale यांनी पदभार स्वीकारला आहे. manisha awhale या उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी विराजमान झालेल्या प्रथम महिला ठरल्या आहेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीत महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि शहरातील समस्यांवर उपाययोजना होतील असे काही नागरिकांचे मत आहे.